यानंतर बहुजनांचे उद्धारकर्ते, दलितांचे हृदय सम्राट, वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणी आपल्याला संबोधित करणार आहेत. सर्वांनी एक आपल्याला मोठी घोषणा द्यायची आहे. सरदार बाळासाहेब आंबेडकरांचा, सरदार बाळासाहेब आंबेडकरांचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो. आदरणीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांना विनंती करतो, कृपया आपण संबोधित करा. कुठे भाऊ? इथं का?
या ठिकाणी महानुभाव पंथाचे असणारे मोहन क्षीरसागर, नाभिक समाजाचे असणारे दत्ता मिरकळे, त्याच्याचबरोबर धनगर समाजाचे असणारे कैलास माने, वडार समाजाचे असणारे मंजुशे आणि माळी समाजाचे असणारे या ठिकाणी उपस्थित शरद पाटणकर, त्यांच्याबरोबरचे असणारे सगळे सहकारी, ओबीसी महासंघाचे जेवढे राहिले असतील तेवढे पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो, भगिनींनो आणि बालमित्रांनो, आरक्षण बचाव यात्रा ही जी आयोजित करण्यात आली त्याचं कारण असं आहे की आरक्षणावरनं वादंग सुरुवात झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूला हे वादंग छगन भुजबळ यांच्या असणाऱ्या शब्दामध्ये म्हणायचं झालं तर दंगलीमध्ये सुद्धा रूपांतर होऊ शकतं, सत्याहत्तरची पुनरावृत्ती होऊ शकते अशी त्यांनी आठवण करून त्या ठिकाणी दिली. मी म्हणेन हे असणारं दुर्दैव आहे.
जरांगे पाटील यांचं आंदोलन चाललेलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यांची असणारी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्याच्यावरती ते ठाम आहेत. तशाच पद्धतीने असणारे ओबीसीच्या ज्या संघटना आहेत याही ठाम आहेत की आम्ही आता आमच्या यादीमध्ये इतर कोणाला समावेश करू घेणार नाही, देणार नाही. हॅलो हॅलो, तेही माझ्या खिशाला लावत आहे, तेही त्यांच्या मतावरती ठाम आहेत की आमच्या यादीमध्ये आम्ही कोणाला येऊ देणार नाही. आणि राजकीय पक्ष बघत असाल तर वंचित बहुजन आघाडीच्या शिवाय कोणीच भूमिका घेतली नाही. काँग्रेस पक्ष बाळासाहेब थोरात असतील किंवा एन सी पीचे असणारे नेते शरद पवार आहेत, दोघांनीही कानावरती हात ठेवले जसं आम्ही ऐकलंच नाही असं करतात आहे. दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आहेत, बीजेपीचे असणारे देवेंद्र फडणवीस आहेत किंवा अमित शहा आहेत, हेही ह्या प्रश्नावरती काही बोलत नाही आहेत की तुमचा पाठिंबा आहे की विरोध आहे. विरोध असेल जरांगे पाटलाच्या भूमिकेला तर तुम्ही म्हणा विरोध आहे, तुमचा पाठिंबा असेल तर तुम्ही म्हणा की आमचा पाठिंबा आहे. तुम्ही राजकीय पक्ष आहात, महाराष्ट्राची सत्ता तुम्ही गाजवलेली आहे, राज्य केलेलं आहे. अशा महत्वाच्या प्रश्नावरती गावागावामध्ये दोन तट पडलेले आहेत. एक पाटील समाजाचा असणारा तट आहे आणि दुसरा ओबीसीचा तट आहे, अशी असणारी परिस्थिती आहे.
आणि दोघंही म्हणतात आहेत, पाटील म्हणतात आहेत आम्ही ओबीसीला मतदान देणार नाही आणि ओबीसी म्हणतात आहेत आम्ही पाटील समाजाला त्या ठिकाणी मतदान देणार. हे राजकीय मतभेद आहेत तोपर्यंत चांगलं आहे मी असं म्हणेन. कारण का राजकीय मतभेद असेल तर मतदान झालं तर भांडण मिटून जातं. जसं इमर्जन्सीच्या कालावधीमध्ये इमर्जन्सीच्या कालावधीमध्ये एक गट म्हणत होता इमर्ज काँग्रेसनी इमर्जन्सी लावली तरी आम्ही त्याला मतदान देणार, आणि दुसरा म्हणत होता पुन्हा इमर्जन्सी येऊ नये म्हणून आम्ही काँग्रेसला मतदान देणार नाही. टोकाची भांडणं झाली. मतदान झालं, काँग्रेस हारली, जनता पार्टी जिंकली, लोकशाही जिंकली म्हणून घोषणा झाल्या, फटाका झाल्या, सगळ्या झाल्या. पण दोन दिवसानंतर सगळेजण एकोप्याने राहायला लागले, अशी असणारी परिस्थिती आहे. ते राजकीय भांडण सामाजिक भांडण झालं नाही, पण आत्ताचं असणारं भांडण हे सामाजिक भांडण होण्याची चिन्ह दिसायला लागलीत. राजकीय मतभेद होते तोपर्यंत चालतं की मराठा म्हणतोय की मी ओबीसीला मतदान देणार नाही, ओबीसी म्हणतो मी मराठा समाजाला मतदान देणार नाही, ठीक आहे तोपर्यंत. मतदान संपलं की भांडण संपलं. पण इथे त्याच्या पुढे त्या ठिकाणी चाललंय, आम्ही एकमेकाच्या दुकानावरनं खरेदी करणार नाही, आम्ही एक दुसऱ्याच्या कामा कार्यक्रमाला जाणार नाही, लग्नविधीला जाणार नाही, इतर सोहळ्याला जाणार नाही, असा जो प्रचार केला जातोय त्याच्यापासून आपण सावध राहा असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करतो. हे जे न भूमिका घेणारे पक्ष आहेत, न भूमिका घेणारे जे पक्ष आहेत तेच आपल्या चिल्ल्या पिल्ल्यांमार्फत, चमच्यांमार्फत पसरवत चाललेले आहेत आणि त्यांचा हेतू पसरवण्याचा काही आहे तर या ठिकाणी दंगल झाली, या ठिकाणी दंगल झाली पाहिजे. दंगल झाली तर मन कायमची दुभकली. माझं आव्हान आहे की जरांगे पाटील यांची मागणी राजकीय मागणी आहे, ती राजकीय मागणी आहे, ती विधानसभेला सोडवायची आहे. विधानसभेने निर्णय घेतला की कोर्टाला ठरवायचं आहे की चार चौक घटनेच्या चार चौकटीच्या आतमध्ये बसते की न बसते हे त्या ठिकाणी बघायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग तो ह्या समाज व्यवस्थेचा हिस्सा होईल की न होईल हा त्या ठिकाणी ठरणार आहे. पण त्याच्या अगोदरच समाजामध्ये वाद लावण्याचा जो भाग चाललेला आहे त्याला आपण थांबवलं पाहिजे अशी परिस्थिती आहे. आणि हे चिल्ले पाल्ले जे आहेत, चमचे जे आहेत, जे पसरवत चाललेले आहेत, भांडणं कशी लागतील असं बघत चाललेले आहेत, त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. आणि आपणही म्हटलं पाहिजे की माझं राजकीय भांडण आहे, मी माझं राजकीय भांडण मतातूनच बोलणार, मी राजकीय माझं भांडण मतातूनच बोलणार, दुसऱ्या कुठल्या भाषेतून बोलणारच नाही, हे आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे. आता ओबीसीना स्वतःच म्हणणं स्वतःच म्हणणं मताच्या स्वरूपामध्ये मांडायचं असेल तर त्यांनी काही गोष्टी आपल्या सगळ्या लक्षात घेतल्या. माळी समाजाचे मेळावे झाले का? तर झाले. धनगर समाजाचा मेळावा झाला का? तर झाला. नाभिक समाजाचा झाला का? तर झाला. वंजारी समाजाचा झाला का? तर झाला. मी असे अनेक नावं घेऊ शकतो की समाज मेळावे झाले, पण या समाज मेळाव्यातून आपण साध्य काय केलं? तर एकच साध्य केलं की समाजाचा चेहरा, समाजाच्या मागण्या, समाजाची व्यथा ही आपण असताना लोकांसमोर त्या ठिकाणी आणली. ही लोकांसमोर आपण त्या ठिकाणी असताना आणली आणि ती लोकांसमोर आणल्यामुळे त्या प्रश्नाची जाणीव झाली अशी असताना लक्षात घ्या. पण लाखाच्या वरती धनगर समाज त्या ठिकाणी असताना उभा राहिला, पाच लाखाच्या वरती त्या ठिकाणी असताना तो उभा राहिला. पण त्या निवडणुकीमध्ये धनगर समाजाच्या मागणीचा विचार तर झाला नाही, पण एकही धनगर समाजातल्या माणसाला लोकसभेची उमेदवारी दिली नाही, हेही आपण लक्षात घ्या. एकही उमेदवारी दिली नाही. पाच लाखाचा मोर्चा, पाच लाख लोक होती. समाजाची ताकद आपण दाखवली.
समाजाची ताकद दाखवली, महाराष्ट्राची ताकद दाखवली. पण तीच ताकद ज्यावेळेस मतदारसंघामध्ये येते त्यावेळेस तीस आणि चाळीस हजाराची असते. ती तीस आणि चाळीस हजाराची असते आणि ती तीस आणि चाळीस हजार असल्यामुळे ती तीस आणि चाळीस हजार असल्यामुळे लोक म्हणतात विचारायची गरज नाही आहे. लोक म्हणतात विचारायची गरज नाही अशी परिस्थिती आहे. त्या मेळाव्यामध्ये समाजाची ताकद दाखवण्यात आली अशी असणारी परिस्थिती आहे. ओबीसीने अजून ओबीसींची राजकीय ताकद दाखवलेली नाही हे आपण लक्षात घ्या. ओबीसीने अजून ओबीसीची राजकीय ताकद दाखवलेली नाही आणि ती कधी दिसेल तर ज्या ज्या वेळेस ओबीसीचे मेळावे होतात ते कसे होतात? शंभर, दोनशे, हजार, पाचशे. आता याच्यातून ओबीसीची ताकद कशी दिसेल? ओबीसीना स्वतःचा एक राजकीय चेहरा दाखवणं हे महत्वाचं आहे. आज असणारे दोन तट पडले, पण चर्चा काय आहे की पुन्हा समाजा समाजामध्ये विभगले जातील आणि पुन्हा समाजा समाजामध्ये विभगले गेले, समाजा समाजामध्ये विभक्त होऊन गेले तर आपलं राज्य येतं, आपल्याला जे पाहिजे ते असताना करायचं. हे होणार नाही याची दक्षता असताना ओबीसीना त्या ठिकाणी घेतली पाहिजे. मी आपल्याला असताना विचारतो, ज्या आरक्षणासाठी आपण लढतोय ते आरक्षण कुठच्या दिवशी जाहीर करण्यात आलं, कुठच्या दिवशी आणि कुठच्या महिन्यात जाहीर करण्यात आलं ओबीसीचं आरक्षण, कुठच्या दिवशी आणि कुठच्या महिन्यात जाहीर करण्यात आलं? म्हणजे ज्याचे आपण फायदे घेतले, ग्रामपंचायतीमध्ये आपण गेलो, ग्रामसेवक झालो, तलाठी झालो, अधिकारी झालो, डॉक्टर झालो, इंजिनियर झालो, पण ज्या व्यवस्थेमुळे मी झालो ती व्यवस्था कुठच्या दिवशी अंमलात आणली तो दिवस सुद्धा आपल्याला असताना लक्षात नाही. दुर्दैव आहे असं मला, ते दुर्दैव आपण असताना लक्षात घ्या.
मंडल आयोग हा सात ऑगस्ट, मंडल आयोग जो आहे तो सात ऑगस्ट या दिवशी अंमलबजावणी झाली, घोषणाही झाली. यापुढे सर्व ओबीसी संघटनांनी लक्षात घेतला पाहिजे की दर येणाऱ्या दरवर्षी आपली राजकीय ताकद दाखवायची आहे तर आपण हा सात ऑगस्ट अंमलबजावणीचा दिवस, मंडल अंमलबजावणीचा दिवस म्हणून आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी साजरा केला. मित्रो, एक राजकीय ओळख आपल्याला असताना निर्माण करायची, एक राजकीय ओळख आपल्याला निर्माण करायची. ओबीसी मधनं असणारा राजकीय नेतृत्व सुद्धा आपल्याला असणारं निर्माण करायचं आहे. आणि हे निर्माण करायचं असेल तर आपण जसं समाजाच्या मेळाव्याला जातो तसं आपण ओबीसीच्या मेळाव्याला सुद्धा त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मित्रो, सात ऑगस्ट हा दिवस धरून आरक्षण बचाव यात्रेचं सभेमध्ये रूपांतर आपण करतो, औरंगाबादला करतो. गावातलं असणारं भयभीत वातावरण, गावातलं असणारं भयभीत वातावरण हे आपल्याला निवाळायचं असेल तर आम्ही सुद्धा राजकीय दृष्टीने उभं राहिलेलो आहोत हे दाखवणं त्याच्यातलं महत्वाचं आहे. आता तुम्ही दाखवणार कसं? सवय आपल्याला काय लागलेल्या आहेत? तर वाईट सवय लागलेल्या आहेत. गाडी आली पाहिजे, घोडा आला पाहिजे, अमुक आला पाहिजे, जाता येताना खाऊ पिऊ घातलं पाहिजे, मगच मी गाडीत बसतो, नाही तर बसतो. त्यावेळेस जसं लग्नाला आमंत्रण येतं तसं त्यांच्या सभेचं आमंत्रण असतं, तसं त्यांचं सभेचं आमंत्रण असतं. ते आमंत्रण येण्यासाठी तुम्हाला असणारा सगळंच दिल्या जातं. आता हे दुसरं तिसरं कोणाचंच लग्न नाही, तर हे स्वतःचंच लग्न आहे. हे दुसरं तिसरं कोणाचंच लग्न नाही आहे, स्वतःचंच लग्न आहे. आता स्वतःचं लग्न लावून घ्यायचं असेल तर नवरा नवरीने गेलं पाहिजे की नाही? आता तुम्ही सगळे नवरे नवरी नवरदेव आहात, आता तुम्ही येणार की नाही येणार हे सांगा, हात वर करा. आणि तुमच्या बरोबर येताना अजून शंभर माणसं तुम्ही घेऊन आली पाहिजेत.
लाखभराचा ओबीसींची राजकीय ताकद उभी झाली आहे हे दाखवायचं असेल तर लाखभराच्या वरती लोक त्या ठिकाणी उपस्थित पाहिजे. आता औरंगाबाद जवळ आहे आणि म्हणून उद्याची असणारी ही ताकद आम्ही राजकीय दृष्टिकोनातून उभं राहिलेलो आहोत. नाही तर काही जण म्हणतील की आम्ही तर बीजेपी मध्ये आहोत, आम्ही तर असणाऱ्या सेनेमध्ये आहोत. माझं म्हणणं आहे, खुशाल तुम्ही तिथे राहा, आम्ही म्हणत नाही की ते पक्ष सोडा, पण त्या पक्षामध्ये राहून त्या पक्षामध्ये भांडा की बा आघाडीमध्ये तुम्हाला शंभर जागा आल्या, आघाडीमध्ये आघाडीमध्ये जर शंभर जागा उद्धव ठाकरे सेनेच्या हिस्स्यामध्ये आला तर ओबीसीच्या कार्यकर्त्याने शिवसेनेमध्ये आहेत त्या कार्यकर्त्याने आपल्या पक्षामध्ये भांडलं पाहिजे, त्यांनी आपल्या पक्षामध्ये भांडलं पाहिजे की पन्नास टक्के जागा या ओबीसीला तुम्ही त्या ठिकाणी दिल्या पाहिजेत. हे तुम्ही भांडा, पक्ष सोडू नका, त्या पक्षामध्ये राहून तुम्ही तिथे भांडा, पन्नास जागा मिळवा आणि ते मिळवायचं आहे. म्हणून असणारं औरंगाबादच्या ओबीसीच्या आरक्षणाचं आणि ओबीसीच्या राजकीय चेहऱ्याचं दर्शन या महाराष्ट्राला घडू द्या, एवढंच बोलतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो.